महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. प्रत्येक एपिसोड खास व्हावा म्हणून अनेक पाहुणे येतात आणि आपापल्या विविध रेसिपीजनं आमचा एपिसोड सजवतात. पण गंमत काय माहिती का, त्या रेसिपीजच्या खमंग सुवासानं तुमचं घरही सुगंधित होतं, खरं आहे की नाही? आणि मग आमचे अनेक प्रेक्षक पुढच्या रेसिपीची वाट पाहत राहतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये ही खाद्यसंस्कृती इतकी जबरदस्त आहे की मराठमोळे पदार्थ आता केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिलेले नाहीत, तर महाराष्ट्रातला किंवा दक्षिणेकडचा एखादा पदार्थ अवघ्या भारतभर अनेक ठिकाणी डिमांड केला जातो. आणि त्यातलाच तुम्हा सगळ्यांचा आवडीचा आहे मोदक, है ना? मोदक म्हटलं की थेट आपण गणेशोत्सवात गेलात किंवा संकष्टीकडे गेलात, नाही नाही, गरजेचं नाही आहे. खरं तर तांदूळ हा शरीरासाठी अतिशय पोषक आणि म्हणून मोदक किंवा तांदळाच्या पिठापासून बनणारे असे अनेक पदार्थ आपल्याला वर्षभर खायला आवडतात, खरं आहे की नाही? त्याचसोबत विशेषतः कोकणातला नारळ शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. याच नारळापासून अजून काय काय बनू शकतं तुम्ही थोडासा विचार करा. पण अशा दोन वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन आज आपल्या एक पाहुण्या आपल्या भेटीला येत आहेत. पाहूयात दोन त्यांच्या रेसिपीज कोणकोणत्या आहेत. आधी बोलावूयात आपल्या पाहुण्या शिवानी घरत यांना. शिवानीजी या.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे अनवट स्वादच्या आमच्या भागात.
धन्यवाद.
कसं वाटतंय तुमचं किचन आणि आमचं किचन यातला फरक काय जाणवतो तुम्हाला?
छान. फरक जाणवत नाही. मी घरातच आल्यासारखं वाटतं मला.
घरात, हा, हे महत्त्वाचं आहे.
हं.
म्हणजे आमच्या सगळ्या प्रेक्षकांना मला हे सांगायचं, इथं आल्यानंतर तुम्हाला असं वाटतं अरे आपल्या घरचंच किचन आहे.
हो.
बरं, आता तुमच्या घरच्या किचनमध्ये मी आलो असं समजा, है ना?
हो, ओके, चालेल.
<laughs> आणि सगळे आपले महाराष्ट्रातले प्रेक्षक डोकावत आहेत.
<chuckles> ओके.
पण आता आम्हाला उत्सुकता आहे की तुम्ही कोणत्या रेसिपीज दाखवणार आहात.
मी उकडीचे मोदक दाखवणार आहे. हां, ते पण मँगो पल्प घालून.
उकडीचे मोदक, क्या बात आहे. हां, मँगो पल्प घालून, म्हणजे त्यात मग त्यात गूळ वगैरे असे, हां
हो. हापूस आंब्याचा गर घालून त्याच्यामध्ये. हो, गूळ वगैरे टाकायचं ना, कारण का गुळाशिवाय चवीला हे नाही येणार ना.
हां, पण मँगोची ती टेस्ट येईल.
हां.
तर आम्हाला त्या रेसिपीकडे तुम्ही नक्कीच घेऊन जा.
हो.
पण दुसरी रेसिपी कोणती असणार आहे?
ओल्या नारळाची वडी करणार आहे मी.
ओल्या नारळाची वडी, क्या बात आहे.
हां, वडी.
पहिल्या कोणत्या रेसिपीपासून सुरुवात करूया?
उकडीचे मोदक.
क्या बात आहे. आम्हाला साहित्य जाणून घ्यायला आवडेल.
ओके. तांदळाचं पीठ, ओला नारळाचं खोबरं, नारळ खवळून घेतलेलं आपण त्याच्यासाठी, गूळ, ड्रायफ्रूट, साजूक तूप, मँगो पल्प, तेल, जायफळ, वेलची पावडर, खसखस, केशर, मीठ.
साहित्य कळलेलं आहे. आता आपण त्वरित कृतीकडे वळूयात. मला सांगा सुरुवात कुठून करायची?
पहिलं गॅस पेटवून घेऊया. कढई, साजूक तूप.
शिवानी, तुम्ही काय करता हो?
माझा घरगुती छोटासा व्यवसाय आहे.
कसला?
डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, नाचणीचे लाडू, दिवाळीची ऑर्डर घेते, पुरणपोळी, तेलपोळी.
क्या बात आहे. आणि कुठे राहता तुम्ही?
मी न्यू पनवेलला राहते, न्यू पनवेलला.
नवीन पनवेलमध्ये.
हां, नवीन पनवेल.
क्या बात आहे, वा. आता काय देऊ?
गूळ द्या.
गूळ देऊ. अच्छा, ओलं खोबरं देऊ. हां, हे आपण किती घेतलंय?
ते एक वाटी घेतली सर.
एक वाटी. ओके.
आणि ज्या वेळेला आपण सोय करतो मोदकांची, हां, ही मोदकाची ज्या सोय सोय मोदकांची सोय <laughs> मोदकामध्ये जे आतलं सारण असतं त्याला सोय बोलतात, सोय बोलतात.
खाण्याची सोय, सोय सोय म्हणजे काय? त्याला सोय बोलतात. हे कधी सांगायला आम्हाला सोय म्हणजे
<laughs> सोय बोलतात त्याला.
बरं.
ती करता वेळेस पाणी नाही घालायचं. काही लोक पाणी घालतात, पाणी घातल्याने मोदक खालून फुटला जातो, तो तडा जातो त्याला. आणि मोदक एकदम सोय ज्या वेळेला करतो ती सुकी ठेवायची, त्यांनी मोदक तुमचा फाटत नाही, छान राहतो आणि खायला पण छान लागतं ते.
बरं, क्या बात आहे, वा. हे कंटिन्यू मिक्स करत राहणं गरजेचं आहे का?
हो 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 सर, नाही तर ते खालून गॅस चालू असतो, करपल्यानंतर त्याची टेस्ट पण बदलते आणि मोदक पण आपले छान नाही होणार.
टेस्ट बदलेल, बरोबर. तुमच्या घरी मोदक कोणकोणत्या निमित्तानं बनतात?
मोदक माझ्याकडे गणपतींना तर असतातच, नारळी पौर्णिमा पण करतो, नारळी पौर्णिमा, त्याच्यानंतर नागपंचमीला आणि संकष्टीला.
अरे वा. अनेकांच्या घरात दर संकष्टीला मोदक बनवण्याचा प्रघात आहे.
मँगो पल्प, मँगो पल्प.
हां, मँगो पल्प देऊ. बरं, काय देऊ तुम्हाला?
मला आता जायफळ द्या.
वेलचीची पूड केली तुम्ही.
हो, खसखस
खसखस. खसखस किती वापरायची?
थोडी.
बरं. बऱ्याचदा आपण काय करतो, जिभेच्या चोचल्यांसाठी अनेक पदार्थ बनवतो, पण आता अनेक महिला किंवा अनेक शेफ फार हुशार झालेले आहेत.
हो, आता हे आपलं झालं आहे, आपण हे आता थंड करत ठेवूया.
आता आपल्याला काय करायचं आहे? बरं, थंड होईपर्यंत आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा Anvat Swad.
Anvat Swad.
मॅम, शिवानी मॅम, आता आपल्याला पुढे
आता आपल्याला पिठाची उकड घ्यायची आहे मोदकासाठी, पाळी ओढण्यासाठी.
हां
त्याच्यासाठी आपल्याला भांडं घ्यायचं आहे, पाणी लागेल आपल्याला.
बरं, हे घ्या, हे घ्या. लागेल नाही का? आधी पाणी लागेल.
बस.
बस.
एक ग्लास पीठ घेतलं तर एक ग्लास पाणी घ्यायचं.
अच्छा.
हां, म्हणजे पूर्ण फूल भरून नाही घ्यायचं, थोडं कमी घ्यायचं. त्याने पिठाचं जे प्रमाण पण छान होतं आणि मोदक वळायला पण त्रास नाही होत.
बरं बरं. तुमची स्पेशालिटी काय आहे? तुम्ही जे वेगवेगळे पदार्थ करता त्या सगळ्यात असा डिमांड कोणत्या पदार्थाला आहे?
मोदक असतात, पुरणपोळी असते, तेळपोळी असते, मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, दिवाळीचे बेसनचे लाडू, सगळेच पदार्थ बनवते.
तुम्ही वर्षभर बिझी असाल ना?
हो, वर्षभर सर.
क्या बात आहे. मग घरातल्या स्वयंपाकासाठी वेळ कसा काय देतात?
सकाळी लवकर उठून करते. <laughs>
<laughs> नवीन पनवेलमध्ये तिथं थोडंसं अजून पुढे गेलं तर ते गावरान वातावरण असेल ना, तो फील, तिथलीच काय स्पेशालिटी तुम्हाला आवडते?
हो सर, हो. तिथे म्हणजे स्पेशालिटी असे काय नाही, जास्ती करून नॉनव्हेजचे प्रकार असतात तिकडे आमच्या त्या साईडला.
हां, बरं.
मच्छी, चिकन वगैरे.
तुम्ही कोळी आहात का, आगरी आहात का?
नाही, आम्ही चौकळशी माळी आहोत.
मी पुन्हा चौकशी करतो. काय चौकळशी माळी मी पहिल्यांदा ऐकलं.
चौकळशी माळी.
ओके, ठीक आहे. पण तुम्हाला देखील त्या नवीन पनवेलचं कल्चर सगळं तुम्ही आत्मसात केलेलं वाटतं. तुम्ही म्हणता नॉनव्हेजवर ताव मारता. पाणी पाणी उकळलं वाटतं.
आता पाण्याला उकळ आलं आपल्याला.
आपण पुढे जाऊयात, मग गप्पा मारूयात, है ना?
आता आपल्याला मीठ लागेल, चवीनुसारच टाकायचं आहे.
अच्छा, पाण्यात घालायचं आहे, पिठात नाही.
हो, पाण्यात घालायचं आहे. तूप लागेल. पाण्यामध्ये तूप घालायचं, जेणेकरून मोदक आपले छान असे सॉफ्ट राहतात.
सॉफ्ट राहतं. हां.
आता आपण पीठ घेऊया.
पीठ मळून झालं की काही जण हाताला असा तेलाचा हात लावतात किंवा थोडंसं त्याच्यावर तूप घालतात, पण त्यांनी पाण्यात तूप घातलं आहे, त्याचा बेनिफिट काय आहे तो पीठ मळताना आपल्याला कळेल.
तर पीठ घालायचं आता आपण पाण्यामध्ये.
हां, हे ढवळावं लागेल ना आपल्याला.
हो.
तुम्ही उकडीच्या ज्या भाकऱ्या करता त्याही अशाच पद्धतीने होतात का हो?
हो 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 सर.
पण त्यात तूप घालतो का आपण?
नाही, त्याच्यात मी फक्त मीठच घालायचं.
फक्त मीठ. पण हे असंच करावं लागतं?
हो, असंच सर.
बरं
उकड झालेले, आता आपण प्लेटमध्ये काढूया.
बरं. मला नेहमी नवल वाटतं, माझे काही मित्र आहेत ते आगरी आहेत आणि त्यांच्या घरची जी तांदळाची भाकरी असते ना अशा उकडीच्या पिठाची, ती एवढी भारी लागते. बरं, ती सकाळी केली असेल, रात्री खाल्ली तरी नरम, चुकून शिळी राहिलीच दुसऱ्या दिवशी तर तेव्हाही नरम लागते.
गरम असतं.
त्याचं कारण काय? त्यातला काय त्याच्यासाठी काय स्पेशल करावं लागतं?
कारण काही नाही, पिठाचीच उकड महत्वाची आहे सर.
हां, ही अशा पद्धतीनं उकड व्यवस्थित दिली तर ती राहते.
हां, राहते, व्यवस्थित राहते.
ओके. बरं, तुमच्या घरी कोण कोण असतं?
माझा मुलगा असतो, मिस्टर असतात.
काय करतात मिस्टर तुमचे?
मिस्टर म्हणजे असे काम बांधकामाची कामं घेतात.
हं.
आणि मुलगा कॉलेज आत्ताच झालं त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट.
हं, हं, हं. वा.
मग तुम्ही जे वेगवेगळे पदार्थ करता ते पहिलं टेस्ट करण्यासाठी गिनी पिग कोण असतं घरी?
मुलगा पण असतो आणि मिस्टर पण असतात.
मग ते चांगलं म्हणतात की नावं ठेवतात कधी? काय झालं?
नाही काही कमी असेल तर सांगतात, हे कमी मीठ कमी आहे किंवा गोड कमी आहे किंवा तिखट कमी आहे किंवा ह्याच्यात म्हणजे थोडी चव वेगळी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चेंज काहीतरी करू शकता.
हं. हं. हं, हं.
मग ते थोडा सल्ला देतात मला, का ह्याच्यात असं केल्याने छान लागेल किंवा असं.
हं, हं.
पहिला मिस्टरांना, मुलाला, मग नंतर बाकीच्यांना.
हं. <chuckles> <laughs> नाही, चांगलं आहे.
<laughs>
घरामध्ये अशी खाण्याची आवड असेल ना, तर मग एखाद्या स्त्रीला ते वेगवेगळे पदार्थ करायला देखील आवड निर्माण होते, नाही का?
हां, आवड. आणि मला सर आवड आहे मेन म्हणजे पदार्थ करायला पण आवड आहे आणि सगळ्यांना खायला घालायला पण आवड आहे.
हां. हं. हे फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला ही कला कोणाकडून शिकायला मिळाली हो?
हे मोदक माझ्या सासूबाईंकडनं शिकले. यांची मावशी आहे ना, तिने मला मोदक माझे, कारण पहिल्यांदा छोटेच मोदक करायचे, मग त्यांनी मला छानपैकी मोदक करायला शिकवले.
हं. हं. हं, हं.
त्याच्यानंतर माझ्या माझ्या दोन नंदांनी मला शिकवले, पनवेलला राहतात त्या, आणि दुसऱ्या मावस बहिणी नंदा आहेत त्यांनी पण शिकवलं, त्यांच्याकडनंच शिकले मी.
हं. हं. हं, हं, हं.
हे मी सगळं पदार्थ जे करायला शिकले ते माझ्या सासरच्या माणसांकडून.
अरे वाह! मग आता तुमचा आजचा एपिसोड पाहताना त्यांना फार आनंद होत असेल नाही का?
हो सर.
की आम्ही जी रेसिपी आमच्या यांना काय म्हणत असेल तुम्हाला, भाची किंवा बहीण किंवा सूनबाईला शिकवली, तर तीच रेसिपी आज या एपिसोडच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचते.
<chuckles>
आनंद होत असेल ना?
आनंद सर.
<chuckles> तुम्हाला त्यांना काय सांगायचंय? त्या पाहतायत तुमचा एपिसोड.
त्यांना मी हे सांगेन का मला एवढे पदार्थ शिकवल्याबद्दल thank you. आज मी त्यांच्या कुटुंबात पडले म्हणून मी हे सगळे पदार्थ करायला शिकले आणि त्यांच्यामुळेच मी आज इथे आले, कारण त्यांनी जर पदार्थ शिकवले नसते तर मी इथपर्यंत पोचलेच नसते.
क्या बात आहे. 15,000ची पैठणी, एखादी 2, 3, 5, 6 ग्रामची अंगठी वगैरे आता घरी गेल्या गेल्या तुम्ही डिमांड करू शकता, माहिती आहे का तुम्ही.
पण त्याच्यासाठी सर नवऱ्याला पण thank you बोलायला लागेल ना, त्यांच्यामुळे मी नाही, पण त्यांच्यामुळे मी त्यांच्याकडे आले ना.
मग ते सासरमध्ये तेच आलेत ना, <laughs> मग त्यांनाही thank you म्हणा. <laughs>
आता आपण मोदक बनवायला घेऊया. पहिलं आपल्याला तेल लागेल.
पहिलं तेल लागेल
हां, तेल द्या. Okay, thank you. आता आपल्याला हे आपण जे सारण सोय करून ठेवलेली मोदकाची ती आपण बनवायला घेऊया.
आणि बर.
मध्ये मध्ये पाण्याचा पण हात घ्यायचा आणि तेलाचा पण घ्यायचा.
वा, कमाल बनवलं तुम्ही एकदम, खऱ्या अर्थानं वाटी झाली ती.
मी सर ह्याच्यापेक्षा मोठे मोठे बनवते मोदक.
<chuckles>
सारण भराचं म्हणजे सोय पण बोलू शकता तुम्ही, सारण पण बोलू शकता.
वा.
खात्या पित्या घरचा मोदक आहे, त्यामुळे जरा असा मोठा आहे बरं का. हां
मी ह्याच्यापेक्षा मोठे मोठे मोदक बनवते.
हो, मग तुम्हाला जो बाप्पाला नैवेद्याचा मोदक ठेवायचा असतो तो अगदी आणखी मोठ्या आकाराचा असेल ना? घरी बाप्पा येतो का तुमच्या?
नाही. हो, बाप्पा येतो ना.
किती दिवस?
5 दिवस असतो.
5 दिवस.
माझ्या नंदेकडे असतो. आम्ही तिकडे असतो 5 दिवस.
अच्छा, तुमचं गाव कोणतं आणि
गाव माझं, मी राहते न्यू पनवेलला, पण माझं गाव धानसर आहे.
कुठे आलं ते?
तळोजाच्या पुढे.
आणि मी तुम्हाला सांगतो की एकीकडे मोदक वळण्याचा हा कार्यक्रम सुरू आहे, कशा पद्धतीनं त्यांनी कळ्या आधीच घातल्यात सारण घालायच्या अगोदर, तेही तुम्ही पाहताय. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, एक छोटीशी आपण विश्रांती घेऊयात. विश्रांतीनंतर सगळे मोदक रेडी असतील. भेटूयात छोट्याशा ब्रेकनंतर.
अनवट स्वाद.
ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी अमित काकडे आणि तुम्ही सगळेजण पाहत आहात Anvat Swad हा कार्यक्रम. आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत शिवानी घरत नवीन पनवेलहून. आपल्याला उकडीचे मोदक कसे बनतात आणि त्यातही स्पेशली मँगो पल्पवाले <laughs> तर ते आपल्याला दाखवतात.
हो सर.
ऑलमोस्ट सगळे मोदक किती छान, एकदा जरा दाखव बरं कॅमेऱ्यात.
आता मोदक आपले झालेले आहेत.
हा, किती छान दिसतो ना. म्हणजे मोदक खाताना अर्ध जेवण झाल्याचा फील येईल, <laughs> इतका मोठा मोदक आहे तो.
हो. <laughs>
आणि आपण ब्रेकमध्ये पाणी ठेव.
आता पाणी ठेवलेलं आहे.
हां हां, तुम्हाला हे लागेल ना.
केळीचं पान घेऊया.
अच्छा, डिरेक्टली ठेवलं तरी चालते ना त्यावर?
हो, चालेल.
केळीच्या पानात का स्पेशल?
कारण का मग मोदक छान म्हणजे फुटत नाहीत, व्यवस्थित होतात. आणि ते जे भांड्यामध्ये ठेवलं आपण चाळणीमध्ये वगैरे, ते चिकटले जातात त्याला. आणि जर आपण केळीच्या पानात ठेवले तर मोदक छान अगदी निघतात, तरी तुटत फुटत नाही, काही नाही, काही होत नाही.
वा,
आणि दिसायला पण केळीच्या पानात छान दिसतात.
छान दिसतं. मी तर आता फक्त वाट पाहतो की कधी एकदा मोदक तयार होतात आणि मी या मोदकांवर ताव मारतोय. पहिला मान गणेशाचा. साधारण किती वेळासाठी ठेवावं लागतील आपल्याला हे?
15 ते 20 मिनिटं.
हे घ्या. एकीकडे 20 मिनिटामध्ये आपले हे मोदक उकडून होतील, तोपर्यंत आपण त्वरित आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे वळूयात.
हो, चालेल.
दुसरी रेसिपी कोणती आहे?
नारळाची वडी आहे.
नारळाची वडी.
वडी.
त्यासाठी लागणारं साहित्य सांगा बरं.
साहित्य: ओलं खोबरं, दुधावरची साय, साखर, उकडलेला बटाटा, ड्रायफ्रूट, पिस्ता, जायफळ, वेलची पावडर, साजूक तूप. गॅस पेटूया आधी. कढई ठेवूया.
तुम्ही पाहू शकता एकीकडे आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळलेलो आहोत, पण 20 मिनिटं आपण मोदक उकडायला ठेवलेले होते आणि ते आता उकडून झालेले आहेत. पण ते थोडं गार व्हायला वेळ लागेल, त्यामुळे नंतर आपण ते काढूयात आणि मग सर्व करूयात. तोपर्यंत दुसरी रेसिपी आपण सुरू करीत आहोत. काय करायचं आहे?
आता साजूक तूप पाहिजे मला.
साजूक तूप हे घ्या.
थोडंसं साजूक तूप घालूया.
ओलं खोबरं.
हां, आणि आपण खोबरं किती घेतलंय?
2 वाटी खोबरं घेतलेलं आहे.
या खोबऱ्यामध्ये पांढरा रंग जास्त आहे, त्यात काळपटपणा कुठे नाही. तर ती टीपही सांगा की या सारणामध्ये ते थोडंसं कधी कधी
जेव्हा आपण नारळ खवणतो ना, तेव्हा जे खवणून झाले ना का त्या पाठचा भाग असतो तो घ्यायचा नाही. समोरचा जो व्हाईट व्हाईट घ्यायचा.
पांढरट. हां.
जेव्हा नारळ खवणताना जास्ती खवणलं का ते काळे काळं सगळं बाहेर येतं. मग दिसायला पण छान दिसत नाही. ती वडीसुद्धा नाही आणि मोदकसुद्धा नाही.
बरं,
आणि ते लागायला असं थोडं दाताखाली पण चरचरीत लागतं.
बरोबर बरोबर.
आता मला साखर पाहिजे सर.
साखर किती घेतोय आपण?
1 वाटी. 2 वाटी खोबरं घेतलं तर 1 वाटी साखर. आता आपल्याला साय पाहिजे.
ही साय काढली. साय कशी काढली ते सांगा.
साय दूध गरम करून फ्रीजमध्ये ठेवलं आणि थंड झाल्यानंतर साय काढून घेतली ती. तर आपण साय घालूया. 1-1.5 चमचा घालायची. जास्ती घातली तरी चालते.
दूध, दही, साय या हे सगळे अगदी टेम्पटिंग गोष्टी आहेत.
आता मला बटाटा पाहिजे. आणि बटाटा आणि साय.
याच्यात बटाटा घालतो आपण?
हो, बटाट्याने वडी खूप सुंदर होते. आणि जी बटाटा घातला नाही तर तुमची वडी अशी छान होणारच नाही. ती अशी खरखरीत किंवा अशी व्यवस्थित बर्फीसारखे तुकडे नाही पडणार. वड्यानी टेक्स्चर छान येतो.
बरं बरं. पण आता मला सांगा, ही जी खोबऱ्याची वडी आहे ही किती दिवस टिकते?
आणि बाहेर ठेवली तर तुम्ही 2 दिवस आणि फ्रिजमध्ये तुम्ही 8 दिवससुद्धा राहू शकता.
पण बटाटा वापरल्यामुळे ती खराब होण्याची शक्यता आहे ना?
हं. नाही होणार. पण फ्रिजमध्ये राहतेच सर ती 8 दिवस आणि तेवढे 8 दिवस आपण राहत नाही.
अच्छा. हं, हं.
कारण वडी एवढी सुंदर होते, तर ती 1-2 दिवसमध्ये संपून जाते.
हं, हं. पण मी तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्ही इतकी छान बनवता ना, ही 10 मिनिटाच्या वर नाही टिकणार.
हं. <chuckles> ते झालंच.
कशी काय?
आणि कारण खाणारे भरपूर आहेत.
<laughs> खाणारी आमची मंडळी आहेत.
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे सर, जेव्हा आपण वडी करतो, जेव्हा खोबरं, साखर समान घेतो, तेव्हा बटाटा आणि साय सोबतच घालायची.
हं. हं.
त्याने वडीचा कलर सुंदर येतो. सफेद पांढरा शुभ्र होतो.
वाह! क्या बात! मग तुम्ही ह्या ज्या वेगवेगळ्या रेसिपीज करता, या कधी तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत आणल्यात?
नाही.
मग कधी स्पर्धांमध्ये भाग घेतलाय?
हो, स्पर्धामध्ये घेतलंय.
कोणत्या?
पनवेलला ओरियन मॉल आहे, तिथे मी घेतलेलं आहे.
हं. हं, हं.
तिथे मला iPad मिळालेला आहे.
iPad?
हा Appleचा.
काय, कोणती रेसिपी केलेली तुम्ही?
मोदकच केलेले.
आणि हे उकडीचेच?
हां, उकडीचे केलेले आणि त्याच्यामध्ये मँगो पल्पच घातलेला मी आणि ते 21 पाकळ्यांचे बनवलेले.
हं. क्या बात आहे. म्हणजे आज मी असं म्हणेन की आमच्या या भागामध्ये अवॉर्ड विनिंग रेसिपी दाखवली जाते.
हो.
<laughs> वा, क्या बात आहे.
<laughs>
तर मँगो पल्पचा तो उकडीचा मोदक खाण्यासाठी मी आतुर आहेच, बट स्टील आपण वाट बघूयात आता ह्या नारळी वडीची सुद्धा.
आणि नारली वडी अशी आहे, तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता.
हं. हं, हं.
असं ढवळत राहायचं. आता आपण ड्रायफ्रूट टाकूया त्याच्यामध्ये.
बरं, काजू बदाम, पिस्ता नंतर.
ड्राय ते वरती, हां, वरती टाकायचे आपल्याला.
आणि
आता वेलची पूड द्या.
कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडीशी वेलची पूड घातली की चव द्विगुणित होते.
वेलची पावडर पाहिजे. प्लेटला आपण तूप लावून घेतलेलं आहे.
म्हणजे ते खाली चिकटणार नाही.
हां
गॅस बंद करून आता आपण काढूयात.
हां, आता आपण हे काढून घेऊया.
जमेल का? थांबा थांबा थांबा. इतका छान सुगंध दरवळला, तुम्हाला काय सांगू. सारणाची गंमत आणि ती टेस्ट इतकी जबरदस्त आहे. आपल्याला हे किती वेळ ठेवावं लागतं?
एक थोडं 15-20 मिनटं जास्ती ठेवलं पण होणार, ती 15-20 मिनटात होते, कारण थंड झाल्यानंतरच ती तुकडे व्यवस्थित पडते. आता आपण छोटीशी वाटी घेऊया,
वाटीने काय करता?
त्याला तूप लावून घेऊया आणि मग त्यांनी व्यवस्थित सारखं करूया.
क्या बात है, क्या बात है. हे काढू?
नाही लागेल ते सर,
अच्छा.
कारण ते गरम आहे, हाताला भाजेल म्हणून आपण वाटी घेतली. मला सुरी लागेल कटिंग करायला. सुरीला तूप लावून घेऊया आणि मग कटिंग करूया, कारण थंड झाल्यानंतर मग ती कट होणार नाही व्यवस्थित.
खूप छान. एकीकडे हे गार होण्यासाठी आपल्याला 15 मिनिटं थांबावं लागेल, पण त्याच वेळेत आपण जे उकडलेले मोदक आहेत ना मँगो पल्पचे, ते काढून घेऊयात आणि तेही सर्व करूयात छानपैकी.
नक्की सर.
एकीकडे याच्यावर ताव मारावं वाटत की छान दिसते. तुम्ही पाहू शकता ही नारळाची वडी रेडी झालेली आहे. आपण या प्लेटमध्ये ते छानपैकी सर्व करूयात.
पण उकडीचे मोदक आपले रेडी आहेत आणि वरून आपण केशरसुद्धा घातलेलं आहे, त्याला छान टेक्स्चर आलेलं आहे.
वा,
हे काढूया आपण.
तुम्ही ज्या कळ्या वेगवेगळ्या घातल्यात ना त्या खूप छान दिसत आहेत.
हो, आता आपण प्लेट घेऊया, त्याच्यामध्ये केळीचं पान ठेवूया, जेणेकरून मोदकसुद्धा छान दिसतील आपले.
वा, सावकाश. हा, आणि मोदकही अगदी लहानपणापासून ज्याला तूप वगैरे खाऊ घातलं कशी तब्येत धष्टपुष्ट होते तसंच आहे. <laughs>
आपले मोदक रेडी आहेत, उकडीचे मोदक आणि नारळाची वडीसुद्धा रेडी आहे, ओल्या नारळाची.
क्या बात. तुम्ही सगळेजण पाहू शकता अनवट स्वादच्या आजच्या भागात आलेल्या आपल्या पाहुण्या शिवानी घरत यांनी दोन्ही रेसिपीज दाखवल्यात आणि आता वेळ आलेली आहे या रेसिपीवर ताव मारण्याची.
उकडीचे मोदक. साहित्य: तांदळाचे पीठ, ओल्या नारळाचा किस, गूळ, ड्रायफ्रूट, साजूक तूप, मँगो पल्प, तेल, जायफळ, वेलची पावडर, खसखस, केशर, मीठ. कृती: उकडीचे मोदक बनवण्यासाठी सुरुवातीला एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप गरम करून घ्यावं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये गूळ आणि ओल्या नारळाचा किस घालावा आणि 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यावं. यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स, मँगो पल्प, जायफळ पूड, वेलची पूड, खसखस घालून घ्यावी. छान परतून घ्यावं. पिठाची उकड काढण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवावं. 1 ग्लास पीठ असेल तर एका ग्लासाला थोडं कमी पाणी घ्यावं. पाण्याला उकळ आल्यानंतर चवीपुरतं मीठ पाण्यात घालावं. चमचाभर तूप घालावं. शेवटी तांदळाचे पीठ घालून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावं आणि छान मळून घ्यावं. तयार पिठाचा गोळा घेऊन त्याची पारी बनवून घ्यावी. त्यात तयार सारण भरावं आणि त्याचा मोदक बनवून घ्यावा. तयार मोदक स्टीमरमध्ये केळीचं किंवा हळदीचं पान ठेवून उकडून घ्यावेत. तयार आहे उकडीचे मोदक. ओल्या खोबऱ्याची वडी. साहित्य: ओलं खोबरं, दुधावरची साय, साखर, उकडलेला बटाटा, बदामाचे काप, पिस्त्याचे काप, जायफळ पूड, वेलची पावडर आणि साजूक तूप. कृती: ओल्या खोबऱ्याची वडी बनवण्यासाठी एका कढईमध्ये चमचाभर साजूक तूप गरम करून घ्यावं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये ओल्या नारळाचा किस घालावा. 2 वाटी नारळाचा किस असेल तर 1 वाटी साखर घालावी. 2 चमचे साय आणि 1 छोटा बटाटा उकडून कुस्करलेला यामध्ये घालावा आणि व्यवस्थित परतून घ्यावा. सुकामेवा, वेलची पूड घालून घ्यावी. तयार मिश्रण एका ताटाला तूप लावून त्यामध्ये काढून घ्यावं. वाटीला तूप लावून ते व्यवस्थित सेट करून घ्यावं. त्यावर सुकामेवा घालून पुन्हा वाटीने सेट करून घ्यावं. 15 मिनिटं थंड करायला ठेवावं. तयार आहे ओल्या खोबऱ्याची वडी.
येस.
उकडीचे मोदक आणि खोबऱ्याच्या वडीची टेस्ट कशी झाली ती नक्की सांगा.
हां, हे तर आतुरच आहे. <laughs> तुम्ही मगाशी बनवत होतात ना, असं वाटत होतं सारणावर डल्ला मारू का, नको नको, थांबे थांबे. <laughs> तर पूर्ण रेसिपी बनवूयात. पहिलं काय करू?
काही खा तुम्ही, वडी खाल्ली तरी चालेल, पण माझ्या मते मोदक खा.
नाही, पहिला मोदक है ना, गणपती बाप्पा मोरया.
पहिला गणपतीचा मान. <chuckles> मोरया. पण त्याच्यावर साजूक तुपाची धार घेतली तर आणखीन छान लागेल.
वा, मला पुढं काही बोलायची इच्छा नाही. एपिसोड तुम्ही पुढे न्या.
<chuckles>
तुम्ही माझ्या एक्सप्रेशनवरून तुम्हाला कळलं असेल की मोदक कसं झालं. स्वाद अगदी अनवट आहे, खूपच छान.
Thank you, thank you.
आणि ही नारळाची वडी ट्राय करतो. वा, जीवन धन्य झालं. खूपच गोड, खूपच छान, अप्रतिम. एकीकडे नारळाच्या सारणाचा मोदक, त्यात मँगो पल्प आणि ती मँगोची टेस्ट मला जाणवलीच, आणि दुसरीकडे नारळाची वडी देखील कमाल केली आहे.
Yes. Thank you sir, thank you.
क्या बात आहे. पदार्थ दिसायला आकर्षक असायलाच हवा, पण तितकाच रुचकरही असायला हवा, है ना.
हो.
आणि आज या दोन्ही पदार्थांवरून आपणा सगळ्यांना कळलं की हे दोन्ही पदार्थ किती जबरदस्त बनलेले आहेत. मॅडम, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तुमचा जो व्यवसाय आहे तो असाच सुरू राहू देत आणि मी तर म्हणेन की तुमच्या हाताने बनलेल्या अनेक पदार्थांमुळे अनेकांना भरघोस आनंद मिळू देत.
धन्यवाद सर.
<laughs> तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आजच्या कॅमेरा.
धन्यवाद. सॉरी, मला इथे तुम्ही बोलवल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद पण बोलेन, thank you पण बोलेन. कारण का इथे येऊन माझे मला पदार्थ करता आले आणि त्याची तुम्हाला चव बघता आली, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद बोलेन सह्याद्री वाहिनीवाल्यांना.
वाह, क्या बात आहे. तुम्ही सुद्धा अनवट स्वादच्या एखाद्या भागात सहभागी नक्कीच होऊ शकता. तुमची आगळी वेगळी रेसिपी आमच्यापर्यंत पोचवा आणि पुढच्या भागात या पाहुण्यांच्या जागी तुम्ही असू शकता. दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा आणि अनवट स्वाद नेहमी पाहत राहा, कारण आमची टॅगलाईन तुम्हाला ठाऊक आहे की नाही? पाहत राहा अनवट स्वाद, मस्त खा.
आणि स्वस्त राहा.
<laughs> भेटूयात लवकरच पुढच्या भागात.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.